तर मित्रांनो तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो आज सॉरी आज आपण चाललो आहे टोकरे लावायला. आणि कालच आपण रात्री आलो आहे मित्रांनो गावाला. काल आलो आहे आणि भात भाताचं पण शेतीचं थोडंसं काम बाकी आहे, शेतीचं काम बाकी आहे. भात थोडंसं बांधायचं होतं, मलनी रचायची होती, ते तुम्हाला दाखवलंच आपण मलनी कशी रचले ते. आणि भात बांधता बांधता एवढा जोरात पाऊस आला ना मित्रांनो, तर पूर्ण सगळीकडे पाणीच पाणी झालं आहे. आणि भात जे कापलेलं भात होतं ते पूर्ण भिजवून टाकलेलं आहे. त्याच्यामुळे आता आपण थोडंसं फ्री झालो आहे. फ्री म्हणजे भात तर भिजलं त्याचे बांधू शकत नव्हतं आणि हाय जे कापायचं आहे ते पण कापता येत नव्हतं. तर आता आपण चाललो टोकऱ्या लावायला, म्हणून एवढं लवकर आपण चाललो टोकरी लावण्यासाठी. तर बघा तुम्हाला दाखवतो मी इकडे पाणी बघा कसं असा पूर्ण शेतामध्ये पाणी जमा झालेलं आहे. तर चला आपल्याला आपण टोकरी कशी लावतो ना ते तुम्हाला दाखवतो. तर आता आपण चला पटापट, हे बाबा आहेत पुढे सोबत, बाबांनी टोकऱ्या घेतलेले आहेत. हे गवत बघा मित्रांनो, पावसाने कसं झालं आहे, पूर्ण गवत एक झालेलं आहे बघा, वाटत नाही झाले, कारण एवढा मोठा पाऊस आला होता ना, सर्व गवत पडलेले आहे खाली. असं चला वाटत नाही राहिले मित्रांनो, पूर्ण वाट लॉक झाले. आणि जर का तुम्ही मित्रांनो आत्ता चन्नाट वॉटरफॉलला येत असाल ना तर आता येऊ शकता, आता कुठलाच रिस्क नाही. आणि पाऊस नदीला पाणी खूप कमी झालेलं आहे. चला तर पुढे दाखवतो आपण टोकऱ्या कशा लावतो ते आणि कुठे कुठे लावतोय तेही तुम्हाला दाखवणार आहे. बघा असं घनदाट जंगल झालं आहे मस्त, कारण इकडे आता जास्त कोणाची रहदारी नाही ना, म्हणून खूप एकदम घनदाट जंगल झालं आहे. आणि पाहू शकता कसलं जंगल आहे एकदम भारी. हा आपला कुत्रा आहे ना मित्रांनो, जेवढे पण चन्नाट वॉटरफॉलच्या व्हिडिओज आहेत ना त्यामध्ये बहुतेक व्हिडिओमध्ये आपला हा कुत्रा आहे. तो एक गाईडचं काम करतो मित्रांनो, जे कोण पर्यटक येतात त्यांच्यासाठी. आता आहे ना बाबा इथे जे टोकरे आहेत ना, आपण कोंबड्यांचं वेस्टेज आहे ना, कोंबड्यांच्या आतडे असे ते इथे बांधून घेतात टोकऱ्यांमध्ये. त्याच्यानंतर ना गर्द लावायला आपल्या वरती घेऊन जायचं आहे. तर थोडं वेळाच तुम्हाला बांधून घेताना दाखवतो कसं बांधतो ते आपण. ह्याचा कोणता आहे?
हा बघ, हा
द्या.
आपण टोकरे लावून घेऊया.
फिरव आणि बघ बंद बसते
हा बसलाय बघा.
इकडं वाटतं.
नाही हा का इथं आहे.
नाही, ह्या काठी आहेत ना त्यांना.
बघा मित्रांनो, आपण या टोकऱ्यांमध्ये वेस्टेज टाकलेलं कोंबड्यांचं, ते तुम्हाला मी दाखवले नाही, फक्त सुरुवात दाखवली नाही. आता बांधून तयार झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. पहा आता इकडे बाबांनी सर्व टाकून घेतलेले वेस्टेज. आता आपण या टोकऱ्या लावणार आहोत, ते तुम्हाला दाखवतो कशा लावतोय त्या. आता मित्रांनो संध्याकाळचे किती जवळजवळ चार वाजून एकावन्न मिनटं झाली आहेत मित्रांनो. संध्याकाळचं वातावरण पहा कसं मस्त झालेलं आहे एकदम, पूर्ण जंगल हिरवगार मस्त वाटतं एकदम. मित्रांनो आता बाबा आहेत पुढं, दोन टोकरं घेऊन पुढे गेलेत, मी पाठी आहे. आता बघा ह्या माझ्याकडे ही दोन टोकरं आहेत त्या पहा, आणि इकडे बाबा पुढे आहेत. तर आम्ही जे स्पॉट ठरवलं होतं ते कॅन्सल करतो आहे आणि आता इथं थोडंसं खालीच लावतो आहे. चला तर आपल्याला आता ना ह्या भागात टोकऱ्या लावून घ्यायचे बघा. इथून म्हणजे जे दिसते ना नदी, इथून ते वरपर्यंत कोंडीपर्यंत. तर चला जास्त वेळ न लावता आपण पटपट जाऊन ते लावून घेऊया.
तर मित्रांनो आता आपण जिथं टोकरे लावायला आलो आहे, पण आज मित्रांनो जे पाऊस पडला ना त्याच्या पाऊस पडला ना तर त्यामुळे नदीला पाणी आलं आहे, थोडंसं वाढलं आहे. कारण जे पाणी एकदम क्लिअर असतं ना तर ते थोडं आता गढूळ झालेलं आहे. गढूळ झाल्यामुळे पाणी एकदम भुरा भुरा दिसतं एकदम. तिकडे बाबा पुढे गेलेत आणि मी आता इकडे पाठी आहे थोडासा. तर बघूया आता बाबा कुठे जागा ठरवते ते. बाबा ठरवणार आहे जागा कुठे लावायचे गडदा ते, गडदा म्हणजेच टोकरे. चला तर मित्रांनो बाबा आहे ना इथे एक जागा फायनल केली ना इथे बसवायला, कुठं टोक टोकरे लावायचे ते. तर बघा ह्या दगडीच्या आजूबाजूला कुठेतरी लावताय तेवढ्या भागात, किंवा त्या तिथं वरती पाणी पडते जाते ना तिथे लावतील. तर आपण बघूया, मी लावून दाखवतो तुम्हाला टोकरे कसे लावताय ते. इथे टोकरे लावतायत, कसं काय माहीत नाही. ते वरती नाही काय, तिथे नाही जागा. बघा बघा इथे लावतायत आतमध्ये, या दगडीखाली भरतील एक टोकरी. फायनल केली ना बाबाने. मित्रांनो टोकरीची जागा आहे ना आता फायनल केली ना, ते जे ते खडे काढतायत ना तिथेच टोकरी लावणार आहेत आता. तर तुम्हाला दाखवतो कसे टोकरी लावतायत ते. थोडंसं आपण इथे वरती जवळ जाऊया, इथे असं. अरे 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 टोकरी गेली, टोकरी गेली. बघा तिथे आता जागा करतायत, कारण पाणी जरी वाढलं ना तरी काही फरक नाही पडणार. अशी जागा एकदम चॉईस केलेली आहे बाबांनी. थोडीशी आपण मदत करूया बाबांना दगडी देण्यासाठी, म्हणजे पटकन होईल. बघा मित्रांनो ही आपली टोकरी इथे लावून आहे ना फायनल झालेली आहे. तर आता आपण जे राहिलेल्या टोकऱ्या ते वरती घेऊन जायचे. बाबा तिकडे गेलेत, ती घेऊन येऊ काय? चला बाबा बोलतात ते टोकऱ्या आहे ते घेऊन यायचेत वरती, मी घेऊन येतो त्या टोकऱ्या. चला ह्या आता आपण ह्या दोन टोकऱ्या घेतलेत, पाहू शकते इकडे. आता वरती दाखवतो, तिकडे बाबा वरती गेलेत.
आणि आपल्या तिथे एक चिंबोरी दिसली होती, तर तिथे आहे ना मित्रांनो बाबांना आहे ना चिंबोरी पकडायला सांगितली, ती त्यांनी पकडली ना बघा. तर मी तुम्हाला दाखवतो बघा केवढी मोठी चिंबोरी ते. हे बघा उचला वरती, हे बघा केवढी मोठी चिंबोरी आहे मित्रांनो, पाहू शकता. खूप म्हणजे खूपच मोठी आहे. हे एवढी पहिल्यांदा भेटलेली अशी चिंबोरी, बघा केवढी मोठी आहे, एकदम सपाट अशी चिंबोरी आहे, पाहू शकता. इकडे बाबाने पकडले तिला. आता नाही ते इथं दुसरी टोकरी लावून घेते तिथे, पाहू शकता. इथं पाण्यात दगडी टाकल्यामुळे पाणी थोडंसं गडूळ झालेलं आहे. आणि इथेच आपल्याला एक मोठी चिंबोरी भेटलेली आहे. तर मी पहिला आहे ना पटकन बघा तो तिकडे घोग्याचं पाणी आहे तिकडे, तर घोग्याच्या साईडला चेक करून येतो आपल्या बाहेर चिंबोरी भेटते का एखादी निघालेली. जर निघालीच तर अजून एक काम आपलं होऊन जाईल. असे म्हणजे एक आपल्या चिंबोरी भेटले, एकदम सपाटी मोठी चिंबोरी आहे, पाहू शकता. इथे बाबा लावतायत, तोपर्यंत मी येतो पटकन तिकडनं. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या येणार दोन टोकऱ्या लावून झालेत. आता आपल्याला तिसरी टोकरी लावायची आहे आणि त्याच्यानंतर चौथी. तर आता कुठे कुठे लावायचे आहेत ते बाबा जागा ठरवतील, त्याचप्रमाणे आपण टोकऱ्या लावणार आहोत. आता इथे बाबांनी एक टोकरी घेऊन जातात पुढे लावण्यासाठी. मी आता त्याच्या आपल्या काट्यावरती ठेवले ते काटे घेऊन येतो खाली. तुम्ही टोकऱ्या लावता लावता तुम्ही बघितले असेल आपल्याला केवढी मोठी भली चिंबोरी भेटलेली आहे, एकदम मोठी अशी आहे. बघितले जाताना असे जागा चेक करतो साईडला जाऊन, तर जागा चेक करता करता पुढे गेलो तर एकदम बिलात पाण्याच्या बाहेर बसले होते. आणि असं पहिलं कन्फ्यूज झालं, बोललो पाना आहे की नक्की खेकडा आहे की दगड आहे, बोललो काहीतरी आहे. तर थोडंसं कन्फ्युजन झालं होतं. नंतर जवळ जाऊन बघितलं ना तर कन्फर्म केलं हे खेकड्याचं म्हणून. तर नंतर तुला दाखवलेच केवढी मोठी आहे ते. तर आता बघा तिकडे बाबा आहेत ना, तिकडे एक दुसरी टोकरी लावतायत आपली, दुसरी नाही तिसरी. तर मित्रांनो आपल्या आता आहेत ना तिन्ही पण टोकऱ्या लावून झालेत. बा तिकडे बघा तिकडे आहेत ना बाबा टोकरी लावून घेते, ते बघा तिकडे टोकरी लावले. आता आपल्याला जे आपल्या पाठीमागे टोकरी दिसते बघा इकडे, ती चौथी टोकरी आपली आणि ती लावून घ्यायची आपल्याला. आणि हा आपला पुतणा इकडे बसलेला आहे बाजूला सध्या. चौथी टोकरी लावतोय आपण. तर बघूया बाबा कुठे एक्झॅक्टली जागा शोधतायत तिची. बघा इथे बोलतोय त्या दगडीच्या आजूबाजूला कुठेतरी लावायचे, तर बघूया कुठे लावतायत ते, फायनल जागा करतायत ती. बघा इकडनं तुम्हाला दाखवतो कुठे लावतायत ती. बघा इथं चौथी जागा आपण फायनल केली ना बाबाने, तुम्हाला दिसत असेल कदाचित कलरमध्ये बघा ब्ल्यू जो ग्रीन शेड दिसते ना तीच आपली टोकरी आहे. नाही काढली ना तिथून परत. बघूया कुठे लावतायत आता. दगड आणण्यासाठी आलेत पुन्हा, म्हणजे दगड तिथे खाली टाकतील किंवा आजूबाजूला दगडी टाकतील, त्याच्यानंतर ते टोकरी लावतील.
बघा दगडी आणून घेते तिथे लावण्यासाठी. नदीला मासे मित्रांनो आज आता खूप मजाचे मासे आहेत, आता बघितले जस्ट, पण आपला बांधण अजून काही झालेलं नाही तयार. आपला बांधण आहे तो तिकडे एकदम वरती असतो त्या साईडला, तर तुम्हाला दाखवेन मी. आणि याच्या आधी आपला मी बांधणाचा ब्लॉग टाकलेला आहे असं पण बनवताना, तो गेल्या वर्षाचा ब्लॉग आहे मित्रांनो. तर या वर्षाचं बांधण धरताना तुम्हाला नक्कीच दाखवेन आणि मासे किती भेटतात ते जमलंच तर ते तुम्हाला दाखवेन. बघा आता मित्रांनो टोकरे लावून घेतले ना, आता दगडे लावतायत, म्हणजे आपले चौथी टोकरी फायनल, फक्त दगडा ठेवायच्या बाकी आहेत. बघा तर मित्रांनो आता आपली चौथी टोकरी आहे ना फायनल होत आलेली आहे लावून. बघा आता लास्ट शेवटचे बहुतेक दगडी ठेवतात दोन, आणि आता आपल्या इथून निघायचं आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपल्या चारी पण टोकऱ्या लावून झालेल्या आहेत. आता इकडे बघा, इकडे बाबा पण आले तिकडे, चौ आपल्या चौथा चौथी टोकरी लावून झाले आणि आता आपण निघतोय घरी जायला. तर आता जे काही मित्रांनो मिळतील ना आपल्याला चिंबोऱ्या त्या तुम्हाला मी दाखवेन उद्याच्या ब्लॉगमध्ये, कारण आता हे जे लावले टोकऱ्या आहेत ते आपल्याला उद्या सकाळी येऊन काढायचे आहेत. तर बघूया आपल्याला उद्याला किती चिंबोऱ्या मिळतात ते. तुम्ही जरूर मित्रांनो तो पण व्हिडिओ पहा, तो पण इंटरेस्टिंग होणार आहे. हा आता आपण ब्लॉग इथे संपतोय, तोपर्यंत बाय बाय. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक करा व शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye.